व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, सध्या अनेक वृत्तवाहिन्यांचे जे पोर्टल्स आहेत त्या पोर्टल्सवर बातम्या येत आहेत भोंगा राऊतांबद्दलच्या, की भोंगा राऊत यांनी स्वतःच ते जे पुस्तक लिहिलं होतं नरकातला स्वर्ग, ते पुस्तक म्हणजे raj thackeray यांना वाचायला दिलेलं आहे, EKNATH SHINDE यांना वाचायला दिलेलं आहे. आता त्यांचं म्हणणं आहे की अमित शहा यांना सुद्धा मी ते पुस्तक पाठवणार आहे, शरद पवार यांना सुद्धा मी ते पुस्तक पाठवलं, शरद पवारांनी ते वाचलं, शरद पवारांनी त्याचं कौतुक सुद्धा केलं असं राऊतांनी सांगितलं. खरं तर यावर एक मस्त विनोद असा तयार झाला की राऊतांनी जेव्हा पुस्तक पाठवलं त्यांचं ते नरकातला स्वर्ग, ते दुसऱ्याच दिवशी सिल्वर ओकच्या गेटच्या बाहेर जे डस्टबिन ठेवण्यात आलेलं आहे त्याच्यात आढळून आलं. आता हे खरंच असं आहे की नाही माहीत नाही, मात्र शरद पवार यांनी राऊतांचं हे पुस्तक वाचलं असेल यावर शंका आहे आम्हाला. त्यात वाचण्यासारखं काय आहे हो? कुठल्या देशकार्यासाठी हा माणूस तुरुंगामध्ये गेला होता? यांनी असं कोणतं महान कार्य केलं होतं या राज्यासाठी, मराठी माणसासाठी म्हणून हे तुरुंगात केले? अहो, ईडी आणि सीबीआयच्या चौकशीमध्ये आढळून आलं की यांनी पत्राचाळ घोटाळा केलेला आहे, खिचडी घोटाळा दिलेला आहे, भ्रष्टाचार केलेला आहे आणि त्या आरोपांखाली यांना तुरुंगात पाठवण्यात आलेलं होतं. 100 दिवस काढलेत ना तिथे. चौकशीचा ससेविरा अजूनही चालूच आहे. Sanjay raut निर्दोष सुटलेले नाहीत, जामिनावर बाहेर आहेत. मात्र संजय राऊतांचं समर्थन करणारे जे वडापाव सैनिक आहेत त्यांचं म्हणणं असं आहे की 100 दाऊद एक राऊत. आता हेच 100 दाऊद एक राऊत तोंडावाटे कशी दुर्गंधी पसरवतात हे अनेकांना माहीतच आहे. एका मुलाखती दरम्यान राऊतांना विचारण्यात आलं होतं की तुम्ही राजकारणात कधी प्रवेश करणार आहात, त्यावर त्यांनी फार मजेशीर उत्तर दिलं. मित्रांनो, तो व्हिडिओ ती छोटीशी क्लिप आम्ही तुम्हाला दाखवणारच आहोत, अवश्य बघा. क्लिप बघण्या अगोदर एक छोटीशी विनंती, परिवाराच्या योजना सुरू आहेत, आपण थेट प्रत्यक्ष लोकांना भेटून सेवा सुरू केलेल्या आहेत. शिष्यवृत्ती योजना आपण लवकरच सुरू करत आहोत. गरजू विद्यार्थी जे आहेत त्यांच्या शिक्षणासाठी आपण काम करत आहोत, तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवाराला बळकटी द्या, परिवाराला सहाय्य करा, एवढीच विनंती आहे. G Pay Phone Pay क्रमांक तुम्हाला देण्यात आलेले आहे, त्यावर तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जो सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवता वाटतोय तो पाठवा. त्याचा स्क्रीनशॉट आम्हाला दिल्या गेलेल्या Whatsup नंबरवर नक्की शेअर करा, जो आपल्याला रेकॉर्डसाठी वापरता येईल, त्याची पावती बनवता येईल. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा, दिले गेलेले इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा आणि केवळ 89 रुपयांपासून जी आपल्या चॅनलची मेंबरशिप सुरू होत आहे ती पण आवर्जून घ्या, म्हणजे आपल्या या सगळ्या योजनांना बळकटी मिळेल. मूळ मुद्दा, मूळ विषय चालू करूया.
अगोदर तुम्हाला या भोंगा राऊतांनी नेमकं राजकारणाच्या संदर्भात काय विधान केलं होतं आणि आज राऊत काय बोलत आहेत हे दोन्ही व्हिडिओ तुम्हाला दाखवतो, बघून घ्या.
तुम्ही राजकारणात केव्हा जाणार? म्हणजे शिवसेनेचं काही आमदारपद किंवा
तुम्ही असं थेट काय विचारता की तुम्ही गटारात केव्हा उडी टाकणार? तुम्ही गटारात केव्हा उडी टाकणार?
अच्छा.
<laughs>
सुप्रिया सुळ्यांचं नाव तुम्ही वारंवार घेताय किंवा अन्य काही नेत्यांची नावं घेताय, त्यांना तहान नक्कीच लागली असेल, पण तहान लागल्यावरती कोणी गटारातलं पाणी किंवा गढूळ पाणी पित नाही. त्यांना तहान नक्कीच लागली असेल, त्याची सगळ्यांना लागली असेल.
मला नाही आबरू, मी कशाला घाबरू? तुम्ही राजकारणात केव्हा जाणार? म्हणजे शिवसेनेचं काही आमदारपद किंवा
तुम्ही असं थेट काय विचारता की तुम्ही गटारात केव्हा उडी टाकणार? तुम्ही गटारात केव्हा उडी टाकणार?
अच्छा.
<laughs>
सुप्रिया सुळ्यांचं नाव तुम्ही वारंवार घेताय किंवा अन्य काही नेत्यांची नावं घेताय, त्यांना तहान नक्कीच लागली असेल, पण तहान लागल्यावरती कोणी गटारातलं पाणी किंवा गढूळ पाणी पित नाही. त्यांना तहान नक्कीच लागली असेल, त्याची सगळ्यांना लागली असेल.
मला नाही आबरू, मी कशाला घाबरू?
तर भोंगा राऊत यांना प्रश्न केला गेला होता की तुम्ही राजकारणात कधी येणार आहात, तर या निवेदकाला भोंगा राऊत यांनीच प्रतिप्रश्न केला की सरळ सरळ विचारा ना की गटारात कधी जाणार आहात. म्हणजे राऊतांच्या नजरेत तेव्हा राजकारण म्हणजे गटात होतं आणि मग राऊत स्वतःच गटारात पडले की राज्यसभेवर खासदार आहेत ना, ही आता शेवटची टर्न आहे, आता परत होत नाही हा माणूस खासदार, पण राजकारणात तर आहे ना, गटारात तर आले ना. राऊत म्हणतात की सुप्रिया सुळे यांना सत्तेची तहान लागलेली आहे, पण सत्तेची तहान लागली म्हणून कोणी गटारातलं पाणी पित नाही. झालंय काय की सुप्रिया सुळे डेलिगेशन सोबत ऑपरेशन सिंदूर कसं सक्सेस झालेलं आहे हे जगाला सांगण्यासाठी गेल्या, त्याचा यांना त्रास झालेला आहे. ह्याला नाही पाठवलं ना, बरं केलं ह्याला नाही पाठवलं. ह्यानं सुद्धा राहुल गांधींसारखे मूर्खासारखे प्रश्न उपस्थित केले असते आणि देशाच्या लष्करावर आणि सैनिकांवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं असतं. बरं झालं याला नाही पाठवलं, याची लायकी नाही आहे. पण सुप्रिया सुळे गेल्या, शशी थरूर गेले. शशी थरूर यांनी ऑपरेशन सिंदूर हे कसं सक्सेस झालेलं आहे हे गरजेचं का होतं करणं हे जगाला पटवून देत असताना राहुल गांधींनाच उघडं पाडून टाकलेलं आहे. इकडे राहुल गांधी प्रश्नचिन्ह उपस्थित करत होते आणि तिकडे शशी थरूर राहुल गांधींना उघडं नागडं करत होते. राऊतांचं म्हणणं असं आहे ऑपरेशन सिंदूर फेल गेलं म्हणे आणि नंतर हाच माणूस होतो की आम्ही असं कधी बोललो. धडधडीत व्हिडिओ आहेत, धडधडीत व्हिडिओ आहेत. सामना सॉरी सोमना या यांच्या वृत्तपत्रातून लष्करावर यांनी किती प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहेत यावर यांनीच अग्रलेख लिहून ठेवलेले.
अशा माणसाला गटारच दिसणार ना हो सगळीकडे. हे स्वतःच म्हणतात ना राजकारण हे गटार आहे, मग हे आता गटारात पडले. सगळ्यात महत्वाचा प्रश्न हा आहे की भाजपसोबत जाणं म्हणजे गटारातलं पाणी पिणं असं राऊतांचं म्हणणं आहे. तर मग 25 वर्ष SHIVSENA आणि भाजपची युती होती, मग शिवसेनाचे नेते कार्यकर्ते uddhav thackeray, aaditya thackeraay, स्वतः sanjay raut, Anil Parab, Anil Desai, हे ते सावंत वगैरे, हे 25 वर्ष भाजपसोबत गटाराचंच पाणी पित होते का? या प्रश्नाचं उत्तर पण दिलं पाहिजे ना मग. आणि हा प्रश्न पत्रकारांनी विचारायला पाहिजे खरं तर. हे जे NEWS मीडियावाले जे आहेत, जे रोज हाडूक चघळण्यासाठी राऊतांच्या घराबाहेर उभे असतात, यांनी हा प्रश्न केला पाहिजे की राऊत सांगा जरा, 25 वर्ष जेव्हा भाजपसोबत युती होती तेव्हा कोणकोणत्या गटारातलं किती लिटर पाणी तुम्ही पिलेले, आणि कदाचित हे गटाराचं पाणी लिटर लिटरनं ड्रम ड्रम भरू भरू यांनी पिलेलं असेल, म्हणूनच यांच्या गटाररूपी तोंडातून ही अशी दुर्गंधी बाहेर पडत असते, घाण बाहेर पडत असते. मुख्य मुद्दा, मूळ विषय हाच आहे. राऊतांचं झालंय असं की अवघड जागेचं दुखणं सांगताही येत नाही, सहनही होत नाही. काय तर म्हणे मी घाबरलो नाही ईडीला, मी उद्धव ठाकरेंसोबतच राहिलो. उपकार केले का लोकांवर? उपकार केले पत्रचाराचा घोटाळा करून, खिचडीचा घोटाळा करून, स्वप्ना पाटकरला धमक्या देऊन, रोज उठून काहीतरी बेताल बडबड करत बसायची. BMCच्या निवडणुकांपर्यंत राऊतांना बाहेरच बसायचं आहे, कारण अजून खूप मोठ्या प्रमाणावर वाटोळं करायचं आहे यांना उद्धव ठाकरेंचं, आदित्य ठाकरेंचं. आत्ताचीच बातमी हो, डिनो मोरिया सारख्या बॉलिवूडच्या कलाकाराला यांनी मिठी नदीचा गाळ काढण्याचा कॉन्ट्रॅक्ट दिला, ज्यामध्ये यांनी करोडो रुपयांचा अपहार केला. यांच्या पेंग्विनने त्या डिनो मोरियासोबत नाईट लाईफ गाजवल्या, ठीक आहे, अनेक रात्री गाजवल्या, पार्ट्या केलेल्या आहेत. सर्वसामान्य मुंबईकरांच्या टॅक्सचा पैसा यांनी असा उधळलेला आहे. या बाबतीमध्ये चकार शब्दही भोंगा बोलत नाही. aaditya thackeray तर अत्यंत कोडगेपणाने बोलून गेलेले आहेत की माझा आणि डिनो मोरियाचा अजिबात काहीही संबंध नाही. ठीक आहे, डिनो मोरियाचा बळी या लोकांनी दिला आणि डिनो मोरिया आता या प्रकरणातून सुटत नाही. कदाचित डिनो मोरियाचा बळी यांनी मुद्दाम दिला असावा अशी शंका उपस्थित होते, कारण या प्रकरणावर भोंगा काहीच बोलायला तयार नाहीये. हे नुसतं येऊन जाऊन गटारातलं पाणी, इकडचं पाणी, तिकडचं पाणी. भोंगा राऊत आणि त्यांचे बंधू सुनील राऊत म्हणतात ना, ते डुकराच्या स्वप्नामध्ये सुद्धा नालाच असतो, गटारच असतं. त्याच्यामुळे यांना नरकात स्वर्ग असं वगैरे दिसलं म्हणून त्यांनी त्याच्यावर पुस्तक लिहिलं. आता आणखी एखादं पुस्तक लिहितील कदाचित गटारातला स्वर्ग नावाचं, सांगता येत नाही, यांची बुद्धी कुठेही चालू शकते.
राऊतांनी जे पुस्तक लिहिलं ते अनेकांना वाटावं लागतंय यांना, यातच यांचं अपयश दिसून येतं. ते पुस्तक किती फालतू असेल याचा अंदाज यावरूनच आपण घेऊ की राऊतांना पत्र लिहू लिहू नेत्या लोकांना आणि इतर लोकांना ते पुस्तक स्वतः पाठवावं लागतंय की हे वाचा, हे वाचा, मी लिहिलंय, मी लिहिलंय, बघा मला किती त्रास झाला होता जेलमध्ये, मी कसे 100 दिवस काढले म्हणून. ते काही देशकार्यासाठी गेले नव्हते आतमध्ये. पण मूळ मुद्दा असा आहे की जर एखाद्या लेखकाला आपलं लिखाण असं फुकटात वाटत फिरावं लागत असेल, यावरूनच त्या लिखाणाचा दर्जा कळून येतो, त्या लेखकाचा दर्जा कळून येतो. राऊत हा दर्जाहीन व्यक्ती आहे हे ते स्वतःच सिद्ध करत आहे. जर ते एवढं चांगलं पुस्तक असतं तर लोकांनी स्वतःहून विकत घेतलं असतं ना हो. यांना वाटत फिरायची काय गरज पडली होती? बरं, हे वाटत फिरतायत तरी सुद्धा लोक ते पुस्तक वाचतायत का? नाही, कारण लोकांना माहिती आहे हे सगळं गटारच आहे आणि लोक ते अशी गटारगंगा घरामध्ये ठेवत नाही, फेकून देतात, रद्दीत देतात. सगळे फुटाणेवाले सुद्धा या पुस्तकाची रद्दी वापरणार नाहीत पुड्या बांधायसाठी. ही यांची लायकी. इतरांना घाण बोलणं, इतरांना शिव्या देणं हे खूप सोपं असतं, मात्र चांगल्याला चांगलं म्हणणं हे खूप अवघड असतं. राऊतांना हे या जन्मामध्ये कधीही जमणार नाही. भारतीय लष्कराने जे शौर्य दाखवलं त्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारा हा मूर्ख माणूस लवकरच वेडापिसा होणारे कपडे फाडून रस्त्यावर हिंडणारे हा. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये उबाठाची दानादान होणार आहे मित्रांनो, लिहून घ्या. अनेक जण म्हणतात की ठाकरे बंधू एकत्र येतील आणि मग भाजपची अवस्था वाईट होईल. ठाकरे बंधू एकत्र आल्याने काहीही फरक पडणार नाहीये. जर फरक पडला असता तर मग दोन्ही ठाकरेंची आज जी गत झालेली आहे तशी झाली नसती ना हो. इकडच्या ठाकरेंना एकदाही 100 गाठता आलेली नाहीये आमदारांच्या संख्येत, आणि raj thackeray यांना कधीही 25 सुद्धा गाठता आलेली नाहीये आमदारांच्या संख्येची. ठाकरे ब्रँड जर इतका मोठा आहे तर मग इतकी अवस्था यांची अशी का झाली? त्यामुळे राऊत जी बडबड करतात ना की जब तक सूरज चांद रहेगा ठाकरे का ब्रँड रहेगा वगैरे वगैरे, हे असंही बोलून गेलेले आहेत की लोक नरेंद्र मोदी अमित शहांना विसरून जातील, मात्र ठाकरेंना आणि पवारांना विसरणार नाही. ठीक आहे, ठेवा लक्षात. uddhav thackeray aaditya thackeraay यांना तर कोणीच विसरणार नाही हो. बिहारहून आलेली सीबीआयची टीम कशी क्वारंटाईन करून टाकलेली होती सुशांतच्या प्रकरणामध्ये, हे कोणी विसरेल का? aaditya thackeraay ढळढळीतपणे खोटं बोललेले होते की माझ्या आजोबांचा मृत्यू झाला होता वगैरे वगैरे, हे कोणी विसरेल का दिशाच्या प्रकरणामध्ये? रातारात राहिला विषय raj thackeray यांचा, तर raj thackeray सुद्धा गंगाजलाचा तिरस्कार करतात, विसरेल का कोणी? हाय मला नको ते असं म्हणून गंगाजलाचा अपमान करतात, हे विसरेल का कोणी? raj thackeray यांनी सुद्धा आपण जे ऑपरेशन सिंदूर केलं त्यावर सुद्धा टीका टिप्पणी केलेली आहे. हे विसरेन का कोणी? मुळात raj thackeray यांच्याकडून ही अपेक्षाच नव्हती, पण आता दादू सोबत युती करायची आहे तर मग दादूच्या लेवलवर उतरावं लागेल ना, म्हणून कदाचित आता raj thackeray सुद्धा त्याच वळणावर निघालेले आहेत की काय अशी शंका उपस्थित झालेली आहे. मात्र राऊत म्हणतात त्याप्रमाणे दोन्ही ठाकरे एकत्र आले तर खूप मोठा काहीतरी इतिहास घडेल. तर इतिहास हाच घडणार आहे, 0 + 0 = 0, that's it. Raut यांच्यावर पुन्हा पुन्हा व्हिडिओ यासाठी बनवावे लागतात, त्याचं कारण असं आहे की यांचे अजूनही काही अंध समर्थक आहेत. लोकांपर्यंत, शेवटच्या व्यक्तीपर्यंत हा मेसेज गेलाच पाहिजे की ही कसे आहेत लोक, बघून घ्या. आधी स्वतःच राजकारणाला गटार म्हणत होते, आता त्याच गटारामध्ये लोळताना यांना मजा यायला लागलेली आहे. राऊत, तुम्ही भरपूर लोळा गटारामध्ये, ते गटार तुम्हाला लखलाभ असो, आनंद घ्या त्या गटारीमध्ये लोळण्याचा, आम्हाला त्याच्याशी काही देणं देणं नाहीये. मात्र तोंडावाटे दुर्गंधी पसरवू नका, देशाच्या सैन्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करू नका. भाजपचा द्वेष करायचा आहे, फडणवीसांचा द्वेष करायचा आहे, मोदींचा द्वेष करायचा आहे, आम्ही समजू शकतो, तुम्ही करू शकता, तुम्हाला तुमचे विचार मांडण्याचं स्वातंत्र्य आहे. मात्र हे करत असताना आपण देशाचाच अपमान करत आहोत, हिंदूंचा अपमान करत आहोत, हे सुद्धा लक्षात असू द्या. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. परिवाराच्या योजना सुरू झालेल्या आहेत, अनेकांना थेट भेटून आपण सेवा देत आहोत. आता आपण गरजू विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी एक चांगला उपक्रम राबवत आहोत. त्यासाठी परिवाराला बळकट करण्यासाठी आमची विनंती आहे, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सदस्य बना. सदस्य बनत असताना तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार दिल्या गेलेल्या Phone Pay, G Pay क्रमांकावर तुम्हाला जो सन्मान निधी, सहकार्य निधी पाठवावा असा वाटतो तो अवश्य पाठवा. हा सगळा सन्मान निधी, सहकार्य निधी आपल्या परिवारासाठीच आपण वापरणार आहोत. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा, दिले गेलेले इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा आणि केवळ 89 रुपयांपासून सुरू असलेली MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप सुद्धा आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या या सगळ्या योजनांना, उपक्रमांना बळकटी मिळेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम.